राज्यातील शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलेले अतिवृष्टी अनुदान अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आले नाही. अनेक शेतकऱ्यांनी हे अतिवृष्टी अनुदान मिळवण्यासाठी आपली के वाय सी देखील केली. के वाय सी करून देखील हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात आले नव्हते. अशा प्रकारचे थकीत असलेले सर्वच अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्णपणे वाटप करण्याचा निर्णय आता शासनाने घेतला आहे. त्यामुळे मार्च एंडमध्ये म्हणजेच एकतीस मार्चपर्यंत रखडलेले सर्वच अतिवृष्टी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महाडीबीटी पोर्टलद्वारा राबविण्यात येणाऱ्या ज्या योजना आहेत त्या योजनांमध्ये ठिबक सिंचन असेल, मोफत सोलार असेल, या ज्या बाबी आहेत या बाबींच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी देखील शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती. परंतु अजून देखील हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती आले नव्हते. आता या अनुदानाचे वितरण सुद्धा सतरा मार्चपर्यंत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सरकारने शेतकऱ्यांना प्रति लिटर सात रुपये दुधाचं अनुदान जाहीर केलं होतं, परंतु हे अनुदान अजून देखील थकीतच होतं. असं थकीत असलेलं सप्टेंबरपर्यंतचं अनुदान याच महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत वर्ग केले जाण्याची बातमी समोर येत आहे. त्यामुळे महाडीबीटीचे अनुदान असेल, अतिवृष्टीचे थकीत अनुदान असेल किंवा दुधाचे अनुदान असेल, हे सर्व अनुदान शासनाच्या माध्यमातून या एकतीस मार्चपर्यंत वितरित करण्यात येण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांसंबंधातील अशा प्रकारची प्रत्येक अचूक माहिती मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.